नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC राज्यसेवेचा, वनसेवेचा आणि MESचा फॉर्म सुटलेला आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस 28 मार्च पासून स्टार्ट होणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही एकदा तुमच्या चेकलिस्टमध्ये चेक करून घ्या की ही डॉक्युमेंट आहेत का, कोणकोणती डॉक्युमेंट तुमची लागणार आहे. आत्ता जर ही डॉक्युमेंट नसतील तर काढता येऊ शकतात का, त्याचा तपास करा. पण हे डॉक्युमेंट नसतील तर फॉर्म भरायला अडचण येऊ शकते. मग यामध्ये आपण बघणार आहोत कागदपत्र कोणती हवी आणि कधीच हवं ते पण महत्त्वाचं आहे. कागदपत्रे व्हॅलिड आहेत का, बघा व्हॅलिड कसं चेक करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, तो पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. समांतर आरक्षण कुणासाठी लागू असणार आहे आणि पदवी प्रमाणपत्र नाहीत काय करावं, मग हे सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगतोय. त्याच्याही पलीकडे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका, पुढचा व्हिडिओ सेपरेट त्या टॉपिकवर मी घेऊन येईल. दुसरा, हा व्हिडिओ समजला तर मला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारे तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घ्यायचं असेल हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ओके, चला जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी रेकॉर्डेड बॅचेस आम्ही अवेलेबल केलेले आहेत. खूप व्यवस्थित ह्या बॅचेस तुम्हाला आम्ही इथे देत आहोत. ही बॅच तुम्हाला इंग्लिश मिडियमची पण अवेलेबल आहे, 6999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ज्या बॅचमध्ये तुम्हाला बघा, तुम्हाला CSAT आणि GS दोन्ही पेपरचं, पूर्व परीक्षेचं दोन्ही पेपरचं प्रॉपर गायडन्स केलं जाणार आहे. ही एक्झाम कोणती घेतो मी, स्टेट सर्व्हिस प्रिलिम एक्झामिनेशन आहे, प्रिलिम एक्झामिनेशन आहे. आणि त्यानंतर तुम्हाला PDF स्वरूपातल्या नोट्स पण अवेलेबल आहे, कुठे जायची गरज नाही, आमच्या रेडीमेड नोट्स तुम्हाला भेटणार आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. टेस्ट सिरीज कशी असेल तर टॉपिक वाईज आहे, सब्जेक्ट वाईज आहे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट पण अवेलेबल आहे. सो टेस्ट सिरीज वेगळ्या विकत घ्यायची गरज नाही, त्यामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्यानंतर स्पेशल फीचरमध्ये PYQ पाठीमागच्या वर्षातले जवळपास पाठीमागच्या 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर म्हणूया आपण, किंवा ॲटलिस्ट 3 वर्षाचे क्वेश्चन पेपर PYQ आता आमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे, ते आम्ही तुम्हाला टाकले, अजून तुम्हाला मी अपडेट करून देईल. सो PYQ session सुद्धा पूर्ण अवेलेबल आहे, कुठे जायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येतो की ह्या टॉपिकवर, ह्या सब्जेक्टवर कसा प्रश्न विचारला गेला आहे, काय वेटेजनुसार आहे. अनलिमिटेड वॉच टाइम आहे, किती वेळेस तुम्ही रिपीट करून बघू शकता. अशी ही इंग्लिश मिडियमची बॅच आहे आणि त्याच पॅटर्नमध्ये त्याच फीचरसह तुम्हाला मराठी मिडियमची पण बॅच अवेलेबल आहे. रेकॉर्ड बॅच आहे, याची फी कमी आहे, 4999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. सो हे सेम फीचर तुम्हाला इथे अवेलेबल आहे. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्ही MPSC form भरणार असाल, MPSC post तुम्हाला हवी असेल तर डायरेक्टली अभ्यासाला लागा, कारण ॲड आलेली आहे, जागा नक्की वाढू शकणार आहेत, त्यामध्ये जागा वाढतील, DYSP, deputy collector, तुम्ही तहसीलदार, नायब तहसीलदार, ह्या जागा वाढतील, काळजी करू नका. ॲग्रीच्या पण जागा त्यामध्ये ॲड होतीलच. सो अभ्यासाला लागा. ही पूर्वपरीक्षा सगळ्यांसाठी सेम असणार आहे, सारखीच असणार आहे. त्यानंतर तुम्हाला मेन्स वेगळी असणार आहे. बाकीचे पुढचे व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. बघा, ही जाहिरात आलेली, जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलं 28 सप्टेंबर 2025 तुमची एक्झाम असणार आहे. आत्ता जर विचार केला तर 6 महिने तुमच्या हातात आहे, 6 नाही 8 महिने तुमच्या हातात आहे. मार्च विचार करतो मी, सप्टेंबरमध्ये तुमची एक्झाम आहे, म्हणजे तुमच्याकडे 9व्या महिन्यात एक्झाम आहे, तिसरा 6 महिने तुमच्या हातात असणार आहे. किती पदांची जाहिरात? 300 पदांची जाहिरात आहे. त्यामध्ये संवर्ग कोणते? राज्यसेवा, महाराष्ट्र वनसेवा आणि स्थापत्य अभियांत्रिकीसाठी 127 तुम्हाला राज्यसेवेला, 144 वनसेवाला, 114 तुमची MES ची जाहिरात आहे. आणि गट अ आणि ब चे संवर्ग आहे, 385 जागांसाठी जाहिरात आहे. त्यानंतर फॉर्म कधी सुटणार आहे? तर ॲक्च्युली फॉर्म 28 मार्च पासून सुटणार आहे. 17 एप्रिल पर्यंत फॉर्म भरायचे. फॉर्म कसा भरावा हा माझा व्हिडिओ आल्यानंतर फॉर्म भरला तर तुम्हाला अजून थोडं सिम्पल होईल ते, पण बिफोर that तुम्ही जर फॉर्म भरला तर गडबड होऊ शकते. सो माझा व्हिडिओ आल्यानंतर तो फॉर्म भराल तुम्ही. आता हे कागदपत्रे फॉर्म भरताना लागणारच कोणती, हे त्यांच्या ॲडमध्ये टाकलं त्यांनी. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ विथ प्रूफ दाखवतो. MPSCचं परिपत्रक, गव्हर्नमेंटचं परिपत्रक, अंतर्गत परिपत्रक, गव्हर्नमेंटचे शासन निर्णय अर्थात GR असतील, ह्या सगळ्या गोष्टी, पाठीमागच्या एक्झाम कशा झाल्या, त्यांची निवड पद्धत कशी होती, इथे कशी असणार आहे, हे सगळं विथ प्रूफ तुम्हाला मी सांगत असतो. सो आपले ऑथेंटिकेट व्हिडिओ आहे, कुठे जायची पण गरज तुम्हाला पडणार नाही, इथेच तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. आता ह्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना म्हणजे पूर्व परीक्षेचा, काय म्हटलं मी, पूर्व परीक्षेचा फॉर्म भरताना ह्या विद्यार्थ्यांना हे डॉक्युमेंट अपलोड करावंच लागेल, बरोबर आहे. आता इथपर्यंत मी ब्रेक करून तुम्हाला सांगतो कोण विद्यार्थी आहे. दिव्यांग, खेळाडू, अनाथ, माजी सैनिक आणि ज्या समांतर आरक्षण कोणकोणतं आहे, अराखीव महिला ज्या आहेत ना, अराखीव महिला म्हणजे अराखीव महिला म्हणजे ओपनच्या, आता यांना काहीच लागत नाही खरं म्हणजे, हे काढून टाका, याचे GR आहे सगळं, याच्यावर व्हिडिओ पण घेतले मी, काळजी करू नका. ज्या ओपनच्या महिला त्यांनाच अराखीव महिला म्हणतात, त्यांना काही डॉक्युमेंट लागत नाही आरक्षण घेण्यासाठी, महिला आरक्षणचा असं डॉक्युमेंट काही लागत नाही, यांनी टाकायला नव्हतं पाहिजे पण ठीक आहे, ओके. त्यानंतर मागासवर्गीय असेल, कास्ट सर्टिफिकेट लागतं तुम्हाला, EWS लागतं, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडूंना खेळाडू सर्टिफिकेट, दिव्यांग सर्टिफिकेट, माजी सैनिकांना लागतंय, अनाथांना अनाथ सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट वगैरे या सगळ्यांना काय लागतं, डोमेसाईल. आता मी तुम्हाला परत मग हे खोडून टाकतो, या महिलांचं सर्टिफिकेट लागत नाही, महिला आरक्षणाचं वेगळं काय नाही, यांना काय लागतंय, ह्या सगळ्यांना डोमेसाईल कंपल्सरी आत्ताच लागेल. डोमेसाईल म्हणजे काय, आदिवासी दाखला, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात असं, पण त्याला डोमेसाईलच म्हणतात, डोमेसाईलच लागेल तुम्हाला, बाकीचं काय लागणार नाही. बर्थडे सर्टिफिकेट, आदिवासी ग्रामपंचायतचा दाखला चालत नाही, डोमेसाईलच लागतं, त्यांनी आदिवासी मात्र डोमेसाईल लागेल. हे मात्र फॉर्म भरतानाच तुम्हाला अपलोड करावा लागेल. आता इथपर्यंत लागेल, ओके लागेल. सर मग नसेल तर काय, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्या दिव्यांग प्रवर्गातनं आरक्षण घेऊ शकत नाही, तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरा, तुम्ही खेळाडूमधून घेऊ शकत नाही, अनाथमधून, माजी सैनिकमधून घेऊ शकत नाही, तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरा, ओपन मध्ये तुमचा विचार केला जाईल. तुम्ही जर नो केलं तर तुमचा ओपन मध्ये, म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना तुम्ही आहात दिव्यांग पण सर्टिफिकेट नाहीये, तुम्ही नो केलं की तुमचा विचार ओपन मध्ये होणार आहे. येतं लक्षात मी काय बोलतोय? ओपन म्हणजे काय, तुमची कॅटेगरी, फॉर एक्झाम्पल ओपनचा असेल तर ओपन, फॉर एक्झाम्पल SCचा दिव्यांग आहे आणि त्याच्याकडे सर माझ्याकडे नेमकं सर्टिफिकेट नाहीये, मी दिव्यांग आहे पण माझे सर्टिफिकेट नाही, मग तुम्ही काय करू शकता, दिव्यांग कॅटेगरीला नो करायचं, तुम्ही आहात पण सर्टिफिकेट येस केलं की तुम्हाला डॉक्युमेंट विचारतो ना, माहिती भरावं लागते ना, पण तुमच्याकडे नाहीये, मग तुम्ही नो करा. नो केल्यानंतर तुमचं SC जनरलमध्ये तुमचा विचार केला जाईल. SC करायला पाहिजे कुठे, SC दिव्यांगमध्ये, पण करणार कुठे मग हे नसल्यामुळे SC जनरलमध्ये विचार होईल तुमचा. सेम इतरांच्या बाबतीत पण आहे, खेळाडू, माजी सैनिक आणि अनाथ, सॉरी माजी सैनिक तर नाही, अनाथ, सेम लागू आहे त्यांना पण. येतं लक्षात मी काय बोलतोय? सेम लागू आहे, वेगळं काही करायचं नाही. असेल तर यस करून सगळे डिटेल्स भरा, नसेल तर तुमचा विचार कॅटेगरीमध्ये जनरलमध्ये आणि ओपन जनरलमध्ये केला जाणार आहे. ओके, हा पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी आता. आरक्षण कुणासाठी आहे कुणासाठी नाहीये. तुम्ही जर ही जाहिरात बघितली त्यापैकी एक पद मी तुमच्या समोर ठेवलंय, SC/STचं सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ राज्यसेवेचं पद आहे. तुम्ही कोणतंही याच्यामधलं, मी एक्झाम्पल म्हणून हे घेतलेलं आहे, तुम्ही वनसेवेचं घेऊ शकता, तुम्ही इंजिनिअरिंगचं घेऊ शकता, कोणतंही घ्या. मग यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आरक्षण कुणाला आहे, हे जे आहेत ना हे सगळे, हे सगळे सामाजिक आरक्षण आहे. कोणतं आहे? SC ला आहे, ST ला आहे, NT Vijay NT किंवा NT अ ला, NT ब ला, NT क, NT ड, त्यानंतर OBC ला आहे, SBC ला आहे, SCBC ला आहे, EWS आहे आणि ओपन आहे. सगळ्यांचं आरक्षण आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये असा आहे, समांतर आरक्षण कुणा कुणाला आहे? समांतर आरक्षण बघा, एक सर्वसाधारण म्हणजे तिथे मेल फिमेल दोघे जातात, इथे मेल फिमेल दोघे असतात ह्या पदांसाठी. मग इथे आरक्षण बघा कोणाला आहे, महिला आरक्षण आहे, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आहे आणि अनाथ आहे. म्हणजे चारच समांतर आरक्षण आहे तुम्हाला. किती आहे? 4. बाकीच्यांना आहे का? नाही. कुणासाठी नाहीये मग ते पुढे सांगतो. कुणासाठी आहे समजलं, या प्रवर्गाला आहे. कुणी दिव्यांग, कुणी जर असेल प्रकल्प भूकंप त्यांना नाहीये, यांना मिळणार या चौघांना, मात्र यांचे डॉक्युमेंट असेल तर मिळेल, डॉक्युमेंट नसेल तर नाही मिळणार. हा पण मुद्दा लक्षात घ्या. मग कुणाला नाहीये, कुणासाठी नाहीये, तर हे प्रवर्ग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन आणि माजी सैनिक यांना काय आरक्षण इथे नाही, कारण हे गट अ आणि गट ब चे पद आहे. ह्या सगळ्यांना आरक्षण कुठे आहे? गट क मध्ये देण्यात आलेलं आहे. गट क आणि गट ड च्या पदांमध्ये आहे. मात्र गट अ आणि ब ची ही MPSC ची जाहिरात असल्यामुळे इथे तुम्हाला आरक्षण नाहीये. मग आता यामधलं एक महत्वाचं आहे माजी सैनिक. माजी सैनिकांना मात्र इथे काय केलं त्यांनी, वयामध्ये सवलत मात्र दिलेली आहे. ह्या ऍडमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, तुमची स्पेशल जागा नाहीये, पण वयामध्ये सवलत तुम्ही घेऊ शकता. वयामध्ये सवलत नेहमीप्रमाणे कशी असते बघा, याप्रमाणे माजी सैनिकांना सवलत आहे. माजी सैनिक असाल तर तुम्हाला वयाच्या 43 पर्यंत इथे काय सवलत दिलेली आहे. तुम्ही ओपनचे जरी माजी सैनिक असाल तर तुम्ही 43 पर्यंत आहे, ओपन असं 38 पर्यंतच आहे, पण माजी सैनिक असाल तर 43 पर्यंत तुम्हाला सूट असणार आहे. मग हे ह्याचा फायदा माजी सैनिकांना, बाकीच्यांना मात्र दिलं की त्यांनी नाही. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन आहे का याच्यामध्ये? त्यांना नाहीये, त्यांना नाहीये. तुमच्याकडे सर्टिफिकेट जरी असेल तरी MPSC मधून तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. गट क गट ड च्या पदांना फायदा होतो. इथपर्यंत क्लिअर झालं. आता महत्वाच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. कागदपत्रे कोणकोणती लागतील. आता तुम्ही ज्याच्यामध्ये बसतात, ज्या डॉक्युमेंटमध्ये बसतात ना, ते नोट करत चला, पेन वही पेन घेऊन नोट करा. पहिला मुद्दा शैक्षणिक डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. शैक्षणिक म्हणजे काय? शिक्षण झालं. आता काही पदांसाठी कसं आहे, तुम्हाला पदवी, कोणती पदवी चालते, काही पदांसाठी कोणती आहे, कोणती पदवी आहे, बरोबर. काही पदांसाठी काय स्पेसिफिक पदवी आहे, स्पेसिफिक डिग्री लागते, जसं की मेकॅनिकल इंजिनियर लागतं इथे, जसं की तुम्हाला वनशास्त्राचा विद्यार्थीच लागतो वनसेवेला, जसं की तुम्हाला सायन्सचाच विद्यार्थी लागतो, असे काही स्पेसिफिक पदवी तुम्हाला लागते. तिसरं काय कंपल्सरी लागतं सगळ्यांना, बघा ह्यापैकी एक तुम्हाला कंपल्सरी आहे. दुसरं कंपल्सरी काय तुमचं म्हणजे तुमचं 10वीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट लागेल. त्यानंतर इथे सी तिसरं काय कंपल्सरी आहे, तुमचं 12वीचं सर्टिफिकेट मार्कशीट लागेल, इथे पदवीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट लागेल. ह्या तीन गोष्टी कंपल्सरी आहे, म्हणजे ह्या दोन गोष्टी कंपल्सरी आणि याच्या पलीकडे मग याच्यापैकी एक लागणार आहे ह्या सगळ्या पदांसाठी. इंजिनिअरिंगचे असाल तुम्ही तर सिव्हिल इंजिनिअरिंगचं सर्टिफिकेट लागतं तुम्हाला, सिव्हिल इंजिनिअरिंगचे डॉक्युमेंट लागतं तुम्हाला सिव्हिलचं, बरोबर. याच्यावरती माझा व्हिडिओ ऑलरेडी गेलेला आहे, तो बघून घ्या एकदा. याच्यात काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, सेपरेट याच्यावर मी बोलतो तुमच्याशी. ओके, सो एक शैक्षणिक कागदपत्र लागतील तुम्हाला, सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोघे लागेल तुम्हाला. आता तुम्ही जिथून कुठून केलं असेल त्यांना रिक्वेस्ट करून ते मागून घ्या. कुठे तुम्ही दुसरीकडे ऍडमिशन घेऊन ठेवलं तिथे अडकले तिथून मागून घ्या. आता ओरिजिनल असेल तरी चालतंय, आता तुमच्याकडे झेरॉक्स किंवा फोटोकॉपी जरी असेल ना, फोटो अपलोड तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओरिजिनल डीव्हीच्या वेळेस लागतंय, आता ओरिजिनल कोणतंच डॉक्युमेंट लागत नाही. फॉर्म भरताना सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे फोटोकॉपी असेल, इमेज असेल, जुना फोटो असेल, झेरॉक्स असेल तरी चालणार आहे. येतं लक्षात? आता लगेच काढायची गरज नाही, डीव्हीच्या वेळेस ते लागेल तुम्हाला. ओके, दुसरा मुद्दा काय? दुसरा मुद्दा आहे नावात बदल जर तुमच्या असेल, म्हणजे तुम्हाला फॉर्म कोणत्या नावाने भरायचा आहे लक्षात घ्या, फॉर्म 10वीच्या नावाने भरायचा आहे, बरोबर. 10वीच्या नावाने फॉर्म भरायचा आहे. 10वीच्या नावात जर काही बदल असेल, याच्यानंतर तुमचं फॉर एक्झाम्पल 12वी झालं, पदवी झालं, तुमचे इतर डॉक्युमेंट आहे, बरोबर आहे, डॉक्युमेंट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल, NCL असेल वगैरे वगैरे, ह्या डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे. काय वेगळं नाव म्हणजे इथे नाव एक आहे, इथे नाव वेगळं आहे, ह्या दोन ठिकाणी वेगळे नाव आहेत ना. मग तुम्हाला इथे प्रश्न येतो फॉर्म भरताना नावात बदल आहे का, येस करावं लागतं, नवीन नाव तुम्हाला टाकावं लागतं, ज्या नावाचा उपयोग करून तुम्हाला पुढचे ओळखपत्र पण लागतं, आयडेंटिटी कार्ड म्हणतो आपण त्याला, ID card लागतं जेव्हा एक्झामला जाल तेव्हा. सो तुम्हाला लक्षात घ्यायचं की नावात बदल जर झाला असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, एकतर बघा मुलींच्या लग्नानंतर नाव बदलतं, सगळे डॉक्युमेंट पुढचे डॉक्युमेंट बदलतात, जसं की ड्रायव्हिंग लायसन्स, आधार कार्ड किंवा वेगवेगळे डॉक्युमेंट असेल, किंवा लग्नानंतर तुम्ही शिक्षण केलं असेल तर ते डॉक्युमेंट बदलतं. बदलेल असेल तर अशा महिलांना बदललं असेल तरच बरं का, बदललं नसेल तर गरज नाही, वडिलांच्या नावाचे डॉक्युमेंट सगळे वापरू शकता. बदललेलं असेल तर तुम्हाला काय गॅझेट म्हणजे त्याला आपण राजपत्र म्हणतो, गॅझेट काढून टाका, गॅझेट काढून टाका, ते आत्ताच तुम्ही अप्लाय करा, एक दहा दिवसात तुम्हाला मिळून जातं ते पहिलं. दुसरं, काही मुलांच्या बाबतीत नावात मोठा बदल आहे, नावात बदल मोठा असेल तर त्यांनी सुद्धा गॅझेट काढून टाका. काय 1000-1100 खर्च आहे त्याला, तुम्ही कोर्टात जाऊ शकता, बाहेर ते लॉयरचे शॉप दुकान असतात छोटे छोटे छोटे, ते पण देतात, कोणी एजंट असतात त्यांना भेटतात, ते पण करतात, किंवा एखादा राजपत्रित अधिकारी असेल जसं की तहसीलदार, DYSP, deputy collector, त्यांच्याकडनं पण मिळतं, बरोबर. आणि नावात थोडासा बदल असेल, थोडी चूक असेल तर काय करावं लागतं, ॲफिडेविट तुम्हाला चालणार. ॲफिडेविट 100 रुपयाच्या स्टाम्प पेपरवर अफिडेविट केलं तरी चालणार आहे. ओके, याच्याबद्दल काही डिटेल्स तुम्हाला माहित पाहिजे असेल पर्टिक्युलर याच्याबद्दल कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला सांगतो. तिसरा मुद्दा आहे जात प्रमाणपत्र तुम्हाला लागणार, कास्ट सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. बघा, ज्या कास्टमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ते कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्याची काय व्हॅलिडिटी नसते, ते कधीच पण चालतं, अगदी दुसरी तिसरीला काढलेलं असेल तरी चालणार, त्याला व्हॅलिडिटी नसते, बरोबर आहे. याला पण व्हॅलिडिटी नाही, शैक्षणिक पात्रता याला व्हॅलिडिटी नाहीच आहे. चौथा मुद्दा रहिवासी दाखला, डोमेसाईल, याला पण व्हॅलिडिटी नाही, डोमेसाईल काढून टाका, गरजेचं आहे. डोमेसाईल सिंगल सेपरेट पण मिळतं किंवा डोमेसाईल विथ बर्थ सर्टिफिकेट पण मिळतं तुम्हाला, कोणते चालतंय, डोमेसाईल पाहिजे, याला पण व्हॅलिडिटी नाहीये. जात वैधता प्रमाणपत्र आत्ता असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला डीव्हीच्या वेळेस किंवा सिलेक्शन नंतर 2 वर्ष तुम्हाला दिलं जातं तेव्हा दिलं तरी चालतंय, 2 वर्ष आत्ता असेल तर व्हेरी गुड, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये, असेल तर चालतं, नसेल तरी चालतं. जन्माचा पुरावा म्हणजे काय इथे वापरला जातो, 10वीचं मार्कशीट. 10वीच्या मार्कशीट तुमची बर्थ डेट असते बघा, बर्थ डेट, त्यामुळे 10वीचं मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. मराठी भाषेचा पुरावा म्हणजे काय, 10वीला तुमचं मराठी विषय जर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, हेच डॉक्युमेंट तुम्ही यासाठी वापरू शकता. जर 10वीला मराठी नसेल तर याचा एक परफॉर्मा आहे, कसा आहे फॉर्म तो तुम्हाला दाखवतो बघा, असा फॉर्म असतो बघा 10वीचा. Perform certificate for knowledge of Marathi language, हे प्रिंटआउट घ्यायची, प्रिंटआउट घेऊन तुमचं नाव टाकायचं, तुमचा हेड जो असेल ना मराठी डिपार्टमेंटचा नाव, सिग्नेचर, स्टॅम्प घ्यायचा, प्लेस सेम त्या कॉलेजचा प्रिन्सिपल असेल प्रिन्सिपलचं नाव, सिग्नेचर आणि स्टॅम्प घ्यायचा, डेट टाकायची, ऑफिशियल सील घ्यायचं, फुल ऑफिस ॲड्रेस टाकायचा आणि इथे सगळे डिटेल्स भरून टाकायचे, बस that's it, एवढंच करायचं आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला कोणतंही कॉलेज पकडा, तुम्ही तुमचंच पाहिजे असं काही नाही, कोणत्याही कॉलेज जा, मराठी डिपार्टमेंटचे हेड पकडा, त्यांना पकडा म्हणजे पकडू नका, पकडा आणि त्यांना सांगा सर मला असंच पाहिजे, ते देतील करून तुम्हाला, सिम्पल आहे, काय मोठी प्रोसेस नाही. ओके, मराठी भाषेच्या संदर्भात ज्यांचं 10वीला मराठी नसेल त्यांच्या बाबतीत आहे. दुसरं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, आता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र सगळ्यांनाच लागणार आहे, तुमचं लग्न होऊ द्या अथवा न होऊ द्या तरी पण काढून ठेवा, सेल्फ सर्टिफाईड आहे, स्वतःच करायचं आहे. हे प्रिंटआउट घ्यायचं, सगळी माहिती स्वतःच भरायची, स्वतःच अर्जाला सही करून नाव टाकायचं, बस that's it. हे बरोबर ठेवा, आता लागणार नाही तरी पण तुम्ही काढून ठेवा, आता लागणार नाही म्हणजे प्रिंटआउट करून ठेवा. पुढच्या मुद्द्याकडे जर तुम्हाला घेऊन मी पुढचं डॉक्युमेंट आहे महिला आरक्षण, याला महिला आरक्षण सर्टिफिकेट लागत नाही. भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त पदवीधर अंशकालीन यांना इथे आरक्षण नाही आहे, सर्टिफिकेट देऊन तुम्ही उपयोगच नाही, ते विचारणार पण नाही तुम्हाला, तिथे ऑप्शनच नाही, सो हे लागणार नाही, हे लक्षात घ्या. अनाथ असाल तर अनाथांचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला, याला व्हॅलिडिटी नसते, कधीचं पण चालेल. EWS हे पण तुम्हाला कधीचं पण चालतं. EWS काय तुम्हाला EWS दरवर्षी काढावं लागतं बघा. EWS काय प्रत्येक वर्षाला काढावं लागतं, प्रत्येक वर्षी लागतं, प्रत्येक वर्षी. आता इथे तुम्ही हा एक मुद्दा लक्षात घ्या, ही जाहिरात 28 मार्चला आलेली आहे आणि 17 एप्रिल पर्यंत फॉर्म भरायचे आहे. सो मग तुम्हाला EWS कोणतं लागेल तर मागच्या वर्षातलं म्हणजे 2024 2025 मधलं EWS तुम्हाला इथे ॲप्लिकेबल आहे, हे चालेल इथे.
हे लागणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही आत्ता अप्लाय केलं तरी चालणार आहे, भेटून जाईल तुम्हाला. फॉर्म भरण्याची 17 तारीख आहे, भरपूर दिवस आहे, भेटून जाईल. 10 दिवसात 15 दिवसात तुम्हाला मिळून जातं ते. सो EWS लागणार आहे, हे दरवर्षी काढावं लागतं, लक्षात घ्या. SCBC प्रमाणपत्र तुम्ही एकदाच काढायचं आहे. बघा आता GR याच्याबद्दल चालेल, एकदाच काढा, मात्र त्याच्यावर NCL तुम्हाला काढावं लागतं. बघा काढावं लागतं. आता NCL ची व्हॅलिडिटी काय असते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. NCL पुढे आहे नॉन क्रिमिनल, ते पण सांगतो. पण तुम्हाला SCBC तर लागतंच, हे एकदाच काढण्याची गरज आहे, परत काढायची गरज नाहीये. किंवा तुम्ही परत नाही म्हणे काढणार असाल किंवा काढलं असेल तर काढून घ्या, त्याच्यावर तुम्हाला मात्र NCL पण लागेल, लक्षात घ्या. EWS ला NCL ची गरज नाही, NCL लागत नाही. त्यानंतर आता जाऊया महत्वाचा मुद्दा आहे नॉन क्रिमिनल. हे नॉन क्रिमिनल म्हणजे काय, तुम्ही फक्त कास्ट सर्टिफिकेट दिलं म्हणून तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला डोमेसाईल पण लागेल, महाराष्ट्र रहिवासी असेल तरच तुम्हाला मिळेल. आणि हे पहिलं, दुसरं आणि तिसरं महत्वाचं जे आहे ते नॉन क्रिमिनल. आता नॉन क्रिमिनल कुणाला लागतं आणि कुणाला लागत नाही बघा. नॉन क्रिमिनल कुणाला लागत नाही, लागत नाही तर बघा ओपनचे कुणी असेल त्यांना लागत नाही, एस ला लागत नाही, एस टी लागत नाही आणि EWS ला लागत नाही. कुणाला लागतं, कुणाला लागतं ते पण टाकतो. बघा इथे लागेल तुम्हाला, तुम्हाला OBC ला लागेल, OBC, त्यानंतर SBC, त्यानंतर SCBC, त्यानंतर NT चे सर्वच A, B, C आणि D सगळ्यांनाच लागणार आहे, बाकी यांना मात्र लागणार नाही. आता हे डॉक्युमेंट लागतं कळलं कुणाला, पण मग कधीच लागेल हे, हे कधीच लागेल नॉन क्रिमिनल कधीचे हवे, तर हे लागेल तुम्हाला 2024 2025 ह्या इकॉनॉमिकल इयर मधले, म्हणजे मागच्या वर्षाच लागेल. आता मार्चमध्ये NCL ची व्हॅलिडिटी संपते, आता मागच्या वर्षाचं लागेल. आता ह्यात NCL जे आहे ना, हे NCL किती वर्षाचा मिळतं बरं? बघा तुम्ही जर 3 वर्षाचं काढू शकता, तुम्ही 2 वर्षाचं काढू शकता आणि 1 वर्षाचं व्हॅलिड असणार पण काढू शकता. याच्यावर काय असतं, त्या त्या वर्षाचं उत्पन्नाच्या दाखल्यावर तुम्ही काढतात. उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे लागतो का नाही, याच्या आधारावर ते काढलं जातं. तुम्ही जर 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला वापरला तर 3 वर्ष व्हॅलिड असणार NCL मिळेल. 2 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असेल 2 वर्ष व्हॅलिड असणार मिळेल. 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला 1 वर्ष व्हॅलिड असणार तुम्हाला NCL मिळेल. NCL वरती मेन्शन केलेलं असतं, एकदा चेक करा. तुम्हाला नाही समजलं तर आमच्या टीमला पाठवा, आमची टीम तुम्हाला सांगेल. सो NCL हे 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष व्हॅलिड असतं, डिपेंड करतं किती वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारावर काढलेलं आहे. आणि ज्या डेटला काढलं ते डेट ज्या इकॉनॉमिकल इयरमध्ये येतं. फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्यांनी 2023ला मे 2023ला NCL काढलेला आहे आणि जे की ते 3 वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारावर 3 वर्ष व्हॅलिड आहे. मग 3 वर्ष व्हॅलिड आहे म्हणजे कधीपर्यंत व्हॅलिड आहे, तर बघा हे व्हॅलिड आहे 2000 मार्च 2024 पर्यंत, 2025 पर्यंत, 2026 पर्यंत, बरोबर आहे. मार्च एंडिंग 2026 पर्यंत व्हॅलिड आहे. मग आता यामध्ये हे वर्ष येतं का, तर येतंय, 24 25 येऊन जातंय, म्हणजे त्याला इथे चालणार आहे. येतं लक्षात, इथे 2023 पासून 24 पर्यंत चालेल, 24 ते 25, 25 26 असं 3 वर्ष व्हॅलिड आहे, सो त्याला चालणार आहे.
बरोबर आहे. कुणी एक वर्षच काढलं असेल तर मार्चमध्ये संपत जरी असेल तर ते इथे चालणार आहे, लक्षात घ्या. कुणाचं 3 वर्षाचं मागचं आहे आणि ह्या वर्षात संपतंय मार्चला, ते पण चालणार आहे. सो तुमच्या त्या ड्युरेशनमध्ये हे वर्ष आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. NCL बाबत क्लिअर झालं, एकदम सिम्पल करून सांगतो बरं का मी. कळत असेल तर लाईक पण करत चला. मग आता पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. दिव्यांग सर्टिफिकेट लागेल. जे दिव्यांगमधून फॉर्म भरतील त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट लागेल, खेळाडू सर्टिफिकेट लागेल. खेळाडू सर्टिफिकेट जे आहे ना, तुमच्याकडे आता फॉर्म भरताना ॲटलिस्ट रिसिप्ट जरी असेल, तुम्ही अप्लाय केलंय तुमच्या विभागीय लेवलला तुम्ही अप्लाय केलंय डॉक्युमेंटसाठी, कारण तुमच्याकडे आणि खेळाडूंना जे असताना त्यांना इथे क्लास 1 क्लास 2 ची पोस्ट आहे. सो तुम्हाला नॅशनल झालेला असावा तुमचं आणि नॅशनलमध्ये तुमची रँक असावी, एक तर 1 2 3 पैकी रँक असेल किंवा मेडल असेल तर त्याच विद्यार्थ्यांना इथे आरक्षण मिळतं, अन्यथा नाही. आणि नुसतं सर्टिफिकेट चालणार, ते सर्टिफाईड करून घ्यावं लागतं विभागीय लेवलला, विभागीय संचालक असतात ना त्यांच्याकडनं. तुम्ही आता अप्लाय करायची रिसीट वापरून तुम्ही इथे फॉर्म भरू शकता खेळाडू. मात्र लक्षात ठेवा, हे सर्टिफिकेट असं असावं, तो खेळ पण यामध्ये मेन्शन असावा लागेल, ज्या MPSC लिस्टमध्ये मेन्शन असावं लागेल. याबाबत काही शंका असेल कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला सेपरेट सांगतो. दिव्यांग कमीत कमी 40% असेल, मॅक्सिमम किती पण चालणार आहे. आणि माजी सैनिकांना फक्त वयामध्ये सवलत घ्यायची असेल तरच सर्टिफिकेट लागेल, अन्यथा त्यांना आरक्षण नाहीच येते असं, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र इथे लागतं का? इथे कोणत्याच पदाला लागत नाहीये. आता हे लक्षात घ्या, फॉर्म भरताना चालू ईमेल ID बघा, असेल तर, नसेल तर बनवून घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. चालू मोबाईल नंबर जुना असेल तर एकदा चेक करून घ्या, हे सगळे दोघेही चेक करा, हे नंबर लागणार, हे बदलता येत नाही. ओळखीचा पुरावा म्हणून तुम्हाला यापैकी एक लागेल, एक तर आधार, एक तर मतदान कार्ड, एक तर ड्रायव्हिंग लायसन्स, एक तर पासपोर्ट, एक तर पॅन कार्ड, यापैकी एक लागेल. लक्षात घ्या, फॉर्म ज्या नावाने भरला त्या नावाचंच ID card लागतं, किंवा फॉर्म भरला आणि परत नावात बदल केला, नवीन नाव टाकलं, त्या नावाचं तुम्हाला ID card लागतं. आणि त्या संदर्भातलं एक तर गॅझेट किंवा ॲफिडेविट तुम्हाला लागणार आहे. किंवा ज्या मुली आहेत ना, मी परत रिपीट करतो, ज्या मुली आहेत ना त्यांना गॅझेट लागेल, किंवा त्यांना एक ऑप्शन अजून आहे बघा, मी सांगायचं विसरलो तुम्हाला, त्यांना एक तर लग्न झाल्याचं एक तर गॅझेट राजपत्रित लागतं गॅझेट, किंवा दुसरं ऑप्शन काय आहे, मॅरेज सर्टिफिकेट पण चालणार आहे. त्याला काय व्हॅलिडिटी नसते, कधी काढलं असेल तरी चालतं, काही काही प्रॉब्लेम नाही. ओके, सो हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही नोट केले असेल, मी प्रॉपर सगळे सांगितलेले, काही याबद्दल अडचण असेल तर मला नक्की कळवा. एखाद्या टॉपिकवर सेपरेट तुम्हाला काय पाहिजे माहिती तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि जाताना परत एकदा सांगतो, इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला फार छान मस्त जबरदस्त बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे. दोन्ही बॅचेस आहे, मराठी माध्यमची पण आहे, इंग्लिश माध्यमची पण आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, त्यामध्ये सगळे फीचर्स तुम्हाला अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज नाही, सगळा टेस्ट सिरीज आहे, सगळे सब्जेक्टचे सिलेबस ओरिएंटेड सगळे लेक्चर्स आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन तुमचे होणार आहे, काउन्सिलिंग सेशन तुमचे होणार आहे, पूर्ण गाईड तुम्हाला आम्ही करणार आहोत. सो त्यासाठी मराठी मीडियमच्या बॅचची फी 4999 प्लस GST, इंग्लिशसाठी 6999 प्लस GST. यासाठी काय करायचं, तुम्हाला ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे, नक्की कॉल करा, आमची टीम तुम्हाला मदत करेल. आता अशाच प्रकारचे व्हिडिओ नवनवीन बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटमध्ये तुमचे प्रश्न पण टाका आणि व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण टाका. तुर्तास थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.